मोठ्या जबाबदारीतून सुटका झाल्यासारखं वाटतंय. इतकं आज मला कामच काही पण मला सोडून करा सगळ्याला सुट्टी लागली बघा. ही झोपण्याची हालत कशी, माझ्या विश्वास नाही का, आईवर विश्वास नाही तुझा.
इकडे ये ग.
गुड मॉर्निंग सर्वांना. झाले बघा मस्त असे दहावीचे पेपर. एका मोठ्या जबाबदारीतून सुटका झाल्यासारखं वाटतंय. इतकं आज मला कामच काही नाही असं मला आजची माझी कंडिशन आहे की असं वाटतं मला काही कामच नाही असं. इतकं छान वाटायला लागले हिच्या दहावीच्या पेपरमधून, दहावीच्या वर्षातून माझी एकदाची सुटका झालेली आहे. पण ही सुटकेचा श्वास माझ्या मते एक 15-20 दिवसासाठी असेल माझ्यासाठी, कारण नंतर छोटीचं परत दहावीचं वर्ष चालू होतंय. तर आज असं स्वयंपाक करायचा सुद्धा कंटाळा आलाय. छोटी गेली आहे शाळेमध्ये, तिची सकाळची शाळा चालू आहे आता सध्याला. आणि बाकीचं पूजा वगैरे आवरून झाली, आता 9:45 झालेत. पण आज काही मी किचन ओटाकडे फिरकले नाही चहा व्यतिरिक्त, आणि स्वयंपाकही काही केलेला नाही अजून. तर आता बघू, मंडई तर बऱ्यापैकी फिनिश झालेले, ते आणावी लागेल. कोथिंबीर पण नाही आहे आज भाजीत टाकायला. कालचा जर टोमॅटोची चटणी बनवलेली तुम्ही बघितली असेल ना, त्यात माझ्याकडे सुगरण नव्हती टाकण्यासाठी. आणि असं काही कोथिंबीर असणे आणि नसणे जास्त काही फरक वाटत नाही, परंतु एक सवय लागलेली असते आपल्या हाताला, त्यामुळं. तर चला आजच्या दिवसात जे काही शूट करून होईल ते तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करणार. आजचा ब्लॉग स्किप न करता बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथून पुढचा ब्लॉग आवडल्यानंतर जाता जाता लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर चला बघत राहा मग आपला आजचा ब्लॉग. मला वाटत होतं दीदीचे पेपर झालेत काल, मला सुट्टी लागली, पण मला सोडून करा सगळ्याला सुट्टी लागली बघा. ही झोपण्याची स्टाईल कुठली आहे बघा, किती छान आहे ना बघा स्टाईल ही. बघते डोळं उघडून किती आराम आहे ना, सुखी जीवन आहे बघा. झोपले बाळ माझं, झोप. आत्ताच मनात विचार येऊन गेलता की असं वाटत होतं की मला सुट्टी लागली, मला सुट्टी लागली, पण मला काही सुट्टी लागलेली नाही. ह्याची जाणीव झाली 10 मिनिटासाठी. आणि इथं बघा किती वाजलेत, 11 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आणखीन मी किचन वाट्याकडे आले नाही. मगाशी व्हिडिओ काढला, परत तसंच बसले. आत्ताच जस्ट किचन वाट्याकडे आले. हा किचन वाटा सगळा स्वच्छ, इथून सगळा चहाचा वगैरे थोडे टिपके पडलेले ते पुसून घेतले आणि म्हटलं आता स्वयंपाकाला सुरुवात करावी. तोपर्यंत बघते तर इतका छान मंकीचा आराम चाललाय. म्हटलं दाखवावं, मनात प्रश्न आला आणि ती दिसली म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. चला करते आता स्वयंपाक. 11:05ला मी तुम्हाला घड्याळ दाखवलं होतं. आता बघा माझं काय काय झालं दाखवते तुम्हाला. इथं ताटात कणिक मळून घेतली, इथं बटाटे उकडायला घातलेत. आता भाजीला काय नाही म्हणलं म्हटलं की ऑप्शन बटाट्याची भाजी चुरतो आणि थोडीशी पावशेर भेंडी शिल्लक होती तर भेंडी. तर अशा पद्धतीनं 12:30पर्यंत सगळा स्वयंपाक उरकून घेते मस्त असा. तर 20-25 मिनिटात एवढं सगळं माझं आता आवरून झालंय.
बल्बवर सुद्धा धूळ आहे वरती, बल्बवरती. त्या होल्डर आहे ना, त्या पट्टीवरती लय धूळ आहे अहो. ती नाही का ट्यूबची वायर जोडली बघ वरती, तिथं निघल वायर फेर. मकडी निघाली बघ तिथून बाहेर छोटी. आयो, ट्यूब फुटल, ट्यूब फुटल. निघतंय ना?
हो. कापड दे ग.
कुठे आहे? खाली पडलं ते खराब झाले ना.
हम्म.
पुसून घे किती पडदे. उद्या काढायचं का कसं करायचं?
काय आता काढलंय म्हणल्यावर काढून टाकायचं.
आहे का नाही?
दोन दोन कसं काय?
दोन हॉल तरी क्लीन होऊन जाईल सगळा, आहे का नाही?
हम्म. कापड.
खाली पडलं काय? सारखी पडती मुद्दा म्हणून. मग काय?
हम्म, काढून.
ते नीट लाव बरं का, नाही तर परतंय जर त्या वेळेस वाढली पाईपचं.
हम्म.
गुढीपाडव्याची डीप क्लिनिंग इथं करायला चालू आहे. काहीतरी निमित्त असल्याशिवाय अशी आपण डीप क्लिनिंग करत नाही. आणि पडदे तर मला ना 3-4 महिने होऊन गेलते क्लीन करून. ज्यावेळेस रूममधलं फर्निचर केलं त्यावेळेसच क्लीन केले होते. मग म्हटलं चला, आणि मुलांकडून जर गोड बोलून काम करून घ्यायचं असेल ना तर सुरुवात एखाद्या छोट्या कामापासून करायची. आपण जर सुरुवातीला सांगितलं का नाही हे झालं की ते करायचं आहे, ते झालं की हे करायचं आहे, मग ते ऑलरेडी तोंड वाकडं करून बसतात. त्यामुळे जर तुम्हाला मुलांकडून कामाची सवय लावायची असेल किंवा गोड बोलून काही कामं करून घ्यायची असतील ना तर तुम्ही पण अशी करून घेऊ शकता. नाही चल तू, मी आहे की धरते.
मम्मी मोप कधी आणायचा ग?
जाऊ जरा वेळाने. ही गादीत उलट रुततंय, तू भिऊ नको. आणि पडली तर काय गादी पडशील की.
हा म्हणजे नग नग बरं आहे.
चढ की वर तू. अगं अजिबात नाही हालत किशू, माझ्या विश्वास नाही का? आईवर विश्वास नाही तुझा?
इकडे ग.
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही,
अगं नाही ग, जीव आज माझ्यावर लय जड आहे.
माझ्यावर तुझा विश्वासच नाही.
ऐ बरे. काय चढते हा?
बघ तोंड पुसायला लागली.
अरे बाज.
हालू नको, डोकू डोकू नाही हालत ती.
आणि जवळचं पात पुसावं किशू ह्या हाताच माझ्या.
या.
हा, ती फिरवून परत तिथे घ्यावं, तीच पुसावं.
पाय मम्मी असं हो जरा, असं जरा म्हणजे डोक्यात पडती तुझ्या.
हे पोरी, मला पण त्रास देऊ नको, स्वतः पण त्रास करू.
अगं काय सुद्धा होत नाही, गादी तितकं जाम गेलं ना, गादी फाटून बसल ही.
आई.
फाटल्यावर 15,000त काम लागायचं.
फाटू दे 15,000, तुझ्यापेक्षा लय अप्रूग येतोय.
मम्मी.
तू 15,000त येशील का?
किती देशील तू?
ही पात राहिली गपके, ही पात राहिली, हिला चांगली परत घावली का चटक ती थोबाड इकडलं राहिलंय ग, ह्याच्यावर धुळे.
ए भाऊ मला. हा हा ग, आधी वरण तरी पुसू दे ना.
हा, आणि खाली उतरताना आमचा हात बघ, नाही तर उतरायच्या गडबडीत तो आमचा हात चिंगरायचा.
बेबूज तो आता असली घाण चेष्टा केली ना, खाली उतरून मारली. उगा
आई असते.
किती बे वाटतंय जीवाला, त्याचा हसू येतंय. इथं मी पेकाळली धरून धरून.
जा बघ माझ्या आईला.
बघ की, आणि हिला माझ्या विश्वास नाही, तुला नाही बोलवलंय अजून.
आणि तुझं
मग आता कळलं की किशूचा माझ्यावर विश्वास नाही ती. मी पडू देईल का?
ए बाई, जीवाच्या बाबतीत हलगर्जीपणा नाही.
हातपाय खाली मोडल, पडल्यावर माझा हातपाय खाली मोडलं तर मोडू देईल, पण मी तुला तशी पडू देईल का खाली? तरी विश्वास नाही माझ्यावर.
आई ती आई असते.
जीव पहिल्यांदा रिस्क नको घ्यायला त्या जीवात.
सपोर्टला.
बर बर, झालं का पुसून?
मग काय किती पुसायचं?
उतरा, आमच्या डोक्यावर हात ठेवून उतरा.
आहे मम्मीच्या डोक्याला चढ.
पळी नाही का पळी,
हा.
त्याची दाबायची थोडी वर.
अशी
हा
अशी.
हा, म्हणजे वर जाते ती जरा.
हा.
केस बघ कुठंपर्यंत चढले ते. का म्हणून असं काळं काळं दिसायला लागलंय, तीच काही कळलं मला.
पडदा घासलेला दिसतोय.
नाही स्वच्छ नसेल कापड, कापडाच लागायचं ग किशू त्याला, भिताडाला नको त्याला, ते दुसरं नॅपकिन बिपकिन आणावं लागेल स्वच्छ.
हा, पुस नाही काय पुसल्यावर.
व्लॉग बघणाऱ्या कोणकोणत्या ताईंच्या घरात अशी दोन मुलं आहेत, तो मुलगा असो किंवा मुलगी, त्यातली ना माझ्या मते 2 नंबरचे आहेत ना, ते थोडीशी कामचुकार असतात आणि त्यांच्याकडून ना अशी गोड बोलूनच
मग नव्हती बाई.
पुसले की एकदा.
कामं करून घ्यावी लागतात. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या पण घरी असंच आहे का?
नाही हो, ती
चंदनाचं इथं लागलं ती पसंत, ही पुसकी मार्बल काळं लगेच तिथल्या तिथं हात फिरवून घ्यायचं असतो ग, म्हणजे परत खाली उतरून चढावं लागत नाही. इकडल्या तर इकडं स्टूल काढावं लागेल.
इकडं अगं असा उलटा नाही खराब करायचं तेवढ्या तेवढ्यासाठी.
स्प्रे फ्रीज बघितला ना कसा निघला.
हा चकाचक. घरातली सगळी क्लिनिंग करून झाली आणि एक 4-5 दिवस झाले ना, फरशी पुसण्यासाठी जो मोप असतो ना, त्याचा मोपचा हेड आहे ना तो खराब झाला आहे, तर तोही आणायचा होता. आणि असं डोक्यात चाललं होतं की चिमण्यांना आंघोळ करण्यासाठी पाणी ठेवण्यासाठी काहीतरी घेऊन येऊया. मी घरातलं काहीतरी असं स्टीलचं भांडं वगैरे पण ठेवू शकत होते, परंतु ते काय होतं थोडंसं पाणी कमी जास्त झालं की हेंड कळतं पडतं, म्हणून अशी मला मातीची जड वस्तू काहीतरी हवी होती. आणि इथं जिथं आता ही मातीची भांडी मी घेण्यासाठी गेले आहे ना, तिथूनच बघा मस्त असा कलरचा आपला जो डेरा आहे ना, मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं, इथूनच घेतला होता. आणि तिथंच हे चिमण्यांना आंघोळ घालण्यासाठी असं बांधण्यासाठी होल असलेलं गोल आकाराचं भांडं मी पाहिलं होतं. पण आत्ता जेव्हा मी घेण्यासाठी गेले ना तेव्हा गोल आकाराचं भांडं होतं, पण त्याला जे बांधण्यासाठी होल असतं ना ते होलच नव्हतं त्या भांड्याला. पण हे जे तुम्हाला चौकोनी आकाराचं भांडं दिसतंय ना त्याला होल होतं बांधण्यासाठी. मग ते मी घेतलं आणि तिथून थोडीशी मंडई आणि जो काही फरशी पुसण्यासाठी मोप लागतो ना त्याचा हेड, आणि तुम्हाला जर व्लॉगमध्ये सुरुवातीला मी बोलले होते ना तर कोथिंबीरही संपली होती. अशा घरात ज्या काही गोष्टी मला गरजेच्या वाटत आहेत ना त्या गोष्टी घेण्यासाठी दिदो आणि मी गेलो. तर इथं खूप छान छान छोट्या छोट्या मातीच्या वस्तू आहेत, चहाचे कप आहे, दही लावण्याची भांडी आहेत आणि चिमणीचं घरटंसुद्धा आहे, जेणेकरून तुम्ही असं तुमच्या पोर्चमध्ये गॅलरीमध्ये कुठंही हे घरटं बांधू शकता, जेणेकरून चिमण्या येतील, चिमण्यांचा चिवचिवाट मस्त असं ऐकायला मिळेल. आणि हे हातात घेतलेलं भांडं आहे ना ते मला खरं तर घ्यायची इच्छा होतं दहीसाठी, पण त्यांनी 200 रुपये सांगितले म्हणून मी घेतलं नाही. तर आजचा छोटासा छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि आणखीनही तुम्ही ब्लॉग बघत असाल आणि लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंटची आणि लाईकची ही आतुरता व्लॉगच्या निमित्ताने नेहमीच राहत असते. आणि ही मातीची भांडी कशी वाटतात ते सांगा. आणि आत्ता जे समोर दिसतंय ना ते आहे हातपाय घासण्यासाठी सुद्धा मातीचं निघालेलं आहे. तर नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. श्री स्वामी.